आज आपण पोहे आणि घरातल्याच गोष्टींचा वापर करून एक थोडा वेगळा आणि मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. मुलांना डब्यात देण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या लाईट खाण्यासाठी हा पदार्थ तुम्ही नक्की करू शकता. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळी तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला नाश्त्याला काय केलंय आणि तुमचं उत्तर कांदे पोहे असेल आणि सगळ्यांची नाकं मोडत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण कांदे पोहे सारखे सारखे खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आज आपण पोह्यांचाच एक मस्त वेगळा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. करायला सोपा आहे आणि सगळे नक्की आवडीने खातील याची मी खात्री देते. तर करायला घेऊया. तर हा नाश्त्याचा पदार्थ करण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी मेजरिंग कपनी मोजून 2 कप पोहे घेतलेले आहेत. जाडे पोहे घेतलेले आहेत, जे आपण नेहमी कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. पोहे 2-3 पाण्यानी आधी स्वच्छ धुवून घेऊया. आता हे पाणी मी टाकून देते. अजून 1-2 पाण्यांनी पोहे धुवून घेते. तर इथे पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये साधारण 2 चमचे पाणी मी घालते, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि पोहे थोडा वेळ म्हणजे साधारण 10 मिनिट म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत पोहे भिजू देऊयात. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, पण त्यातला एकच कांदा मी या पदार्थासाठी वापरणार आहे. एक कांदा मी कापून ठेवते जो मला नंतर वापरायचा आहे. थोडी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तीही बारीक चिरून घेते. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेते. मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी 3च घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा. आता इथे आपली बेसिक तयारी झालेली आहे. 10 मिनिटात पोहे अगदी व्यवस्थित भिजले असतील. हाताने पोहे व्यवस्थित मॅश करून घेऊयात. पोहे व्यवस्थित मॅश करून झाले की आता यामध्ये मी पाव वाटी बेसन घालते. पोहे खायच्या चमच्यानी साधारण 3 चमचे बेसन आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते, फक्त रंगासाठी घातली आहे कारण आपण यामध्ये मिरच्या घालणार आहोत. चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि या ज्या आपण कापून ठेवलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये घालूया. यामध्ये मी फक्त कांदा कोथिंबीर घालते आहे, पण तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. थोडं गाजर किसून घालू शकता, मका घालू शकता, मटार घालू शकता, कोबी घालू शकता. ज्या भाज्या असतील त्या घाला, म्हणजे हे अजून हेल्दी होईल. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पोहे भिजवलेले आहेत त्यामुळे पोह्याच्या ओलसरपणातच आपल्याला ह्याचा एक घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. अगदीच गोळा होत नसेल आणि खूप जास्त कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी घालू शकतो. तर याचा असा मी गोळा करून घेतलेला आहे. मला अजिबात पाणी घालावं लागलं नाही, पोह्याच्या ओलसरपणातच असा याचा गोळा झालेला आहे. मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा तेल घालते. याला व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे डब्याला व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. आता हा जो आपला गोळा आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा.
हा दुसरा रोल आणि हा तिसरा रोल. तर सारख्या आकाराचे 3 रोल इथे झालेले आहेत. रोल करण्यापूर्वी एका कुकरमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं. आता यामध्ये हा कुकरचा डबा ठेवते, कुकरचं झाकण लावते, कुकरची शिट्टी काढून घेते आणि आपल्याला हे 15 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. कुकरच्या ऐवजी दुसरं कुठलंही तुम्ही भांडं घेऊ शकता. आपण जसा ढोकळा किंवा कोथिंबीर वडी वाफवतो तसं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हे 15 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि हे तिन्ही रोल आपले अगदी छान वाफवले गेले आहेत. कुकरचा डबा बाहेर काढते आणि साधारण 15-20 मिनिट हे रोल थोडे गार व्हायची आपण वाट बघूया. साधारण 15-20 मिनिट हे असेच बाहेर ठेवले होते. रोल बऱ्यापैकी गार झालेले आहेत. आता हे मी कापून घेते. 15 मिनिट वाफवल्यावर रोल आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजतात. थोडे गार झाल्यावर कापायचे म्हणजे आतमध्ये चिकट राहत नाहीत आणि अगदी व्यवस्थित कापता येतात. तर साधारण इतपत जाडसर मी हे कापून घेते आहे. तर तिन्ही रोल मी इथे कापून घेतलेले आहेत. याला नाव काय द्यायचं हे मला सुचत नव्हतं, तर तुम्हीच एखादं नाव मला कमेंटमध्ये सुचवा. सध्या मी याला पोह्याचे वडे म्हणते. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तव्यावर 2 चमचे तेल घालते. खूप जास्त तेलकट मला करायचे नव्हते म्हणून मी हे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला तळून घ्यायचे असतील तर तुम्ही तळूनही घेऊ शकता, जास्त कुरकुरीत होतील. आता यावर मी 1 चमचाभर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचाभर तीळ घालून घेते. असे तीळ घातल्यावर हे वडे मस्त खमंग लागतात. गॅसची फ्लेम बारीक करते कारण तीळ तडातड उडायला लागले आहेत. आता यावर एक एक पोह्याचे वडे आपण ठेवून घेऊया. खरं म्हणजे हे तीळ मला सुरुवातीला जेव्हा आपण रोल केले तेव्हाच लावायचे होते, पण मी तेव्हा विसरून गेली म्हणून मी आत्ता तेलात घातले. तुम्ही सुरुवातीला रोलला लावले तरीही चालू शकतात. मला तेल थोडं कमी वाटतंय म्हणून 1 चमचाभर तेल कडेने घालून घेते आणि हे वडे खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. गॅसची फ्लेम इथे मीडियम टू हाय ठेवायची आहे. साधारण 5-7 मिनिट झालेले आहेत. उलटवून बघते. वडे एका बाजूने छान कुरकुरीत झालेले दिसत आहेत. आता दुसऱ्याही बाजूने असेच कुरकुरीत होईपर्यंत वाट बघूया. सगळे वडे मी आता उलटवून घेते. दुसऱ्याही बाजूने वडे अगदी मस्त झालेले आहेत. वडे मी आता एका ताटात काढून घेते. सगळे वडे मी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. वडे अगदी मस्त होतात, छान कुरकुरीत होतात. सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी जर तुम्हाला हे करायचं असेल तर रात्री रोल करून ठेवले की सकाळी अगदी पटकन शॅलो फ्राय करता येतात. तर आज आपण केलेला हा पोह्यांचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका थोड्या वेगळ्या मस्त रेसिपीसह. धन्यवाद.